शे बोलिले देवे तेथ जी जी म्हणितले पांडवे, ऐके जेथ वाचा विसवे ते साधू कथा. भगवान श्री ज्ञानोबाराय या ओवीच्या द्वारा साधू कथेचं महात्म्य सांगत आहेत. भगवंताने गीतेमध्ये अगोदर या दोन श्लोकांमध्ये असाधू कथा सांगितली. अर्थात जे दुर्जन आहेत, वाईट आहेत, दुष्ट प्रवृत्तीचे लोक आहेत, आसुरी प्रकृतीचा आश्रय केलेले आहेत, अशांचं वर्णन पाठीमागे काही श्लोकांमध्ये भगवंताने केलं. तर या असाधू कथेचा अभिप्राय माऊलींनी अगोदर देऊन पुढच्या दोन श्लोकांमध्ये भगवंताने जी साधू कथा वर्णन केलेली आहे त्या साधू कथेचं महात्म्य या ओवीमध्ये माऊलींनी वर्णन केलेलं आहे. भगवान परमात्मा मागच्या दोन श्लोकामध्ये बोलतात, अवजानंती माम मूढा मानुषीम तनुमाश्रितम परम भाव मजानंतो मम भूत महेश्वरम मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञाना विचेतसः राक्षसी मासुरींचैव प्रकृतीं मोहिनीं श्रिताः. असं दोन श्लोकांमध्ये भगवंताने आसुरी प्रवृत्तीच्या लोकांचं वर्णन केलं. माऊलींनी याच्यावर विस्ताराने वर्णन केल्याच्या नंतर ज्ञानोबारायांनी या असाधू कथेच्या संबंधाने आपला अभिप्राय दिला. म्हणून असो तू इये वायानी, कायसी मूर्खांची बोलणी, वाया वाढविता वाणी शिणेल हन. अशा या मूर्खांचं जे वर्णन करणं आहे ते कशाला? माऊली म्हणतात असो तू आता राहू द्या, व्यर्थ अशा प्रकारचं हे वर्णन करणं आता राहू द्या. आणि हे जर आपण वाढवलं, व्यर्थच वाढवलं तर वाणी शिणेल हन, निश्चितच आपली जी वाणी आहे ती शिणेल, वाणीला क्षीण प्राप्त होईल. पण आता वर्णन तर आपण केलेलंच आहे, अशा असुरांचं, वाईट प्रवृत्तीच्या लोकांचं वर्णन करूनच आलोय, मग आपल्या वाणीला आता क्षीण प्राप्त झाला. म्हणून ह्या वाणीला पुन्हा विसावा प्राप्त करून देण्याकरिता ज्ञानोबाराय सांगतात की पुढच्या दोन श्लोकामध्ये भगवंताने जे वर्णन केलंय ती साधू कथा आहे आणि ती साधू कथा मात्र आपल्या वाणीला विश्रांती प्राप्त करून देणारी आहे. ऐसे बोलिले देवे तेथ जी जी म्हणितले पांडवे, ऐके जेथ वाचा विसवे ते साधू कथा. जिथं वाणीला विसावा प्राप्त होतो ती साधू कथा आहे. वाईट प्रवृत्तीच्या लोकांचं, दुर्जनांचं वर्णन करून आपल्या वाणीला सुद्धा थकवा येतो, शिणते वाणी.
आणि म्हणून त्या वाणीला सुद्धा कुठेतरी विश्रांती प्राप्त करण्याची गरज असते. अशा वेळी माऊली म्हणतात तुम्ही साधू कथा करा. साधू कथा म्हणजे काय? पुढच्या दोन श्लोकामध्ये भगवंताने सांगितलेलं आहे. महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिताः भजन्त्यनन्य मनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम्, किंवा सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. असे जे लोक आहेत, संत आहेत, त्यांना म्हणावं साधू. आणि अशा साधूंची जी कथा, त्या कथेला साधू कथा असं म्हणा. किंवा साधू कथा या शब्दाचा अर्थ आहे सत्कथा. सत्कथा म्हणजे काय? जे सतस्वरूप आहेत त्यांची कथा. म्हणजे काय? सत दोघच आहेत, एक परमात्मा आणि एक परमात्मा स्वरूपाहून अभिन्न असणारे संत महात्मे. परमात्म्याची कथा म्हणजे सत्कथा, किंवा परमात्मा स्वरूपाहून अभिन्न असणारे जे भक्त आहेत, भगवत भक्त संत महात्मे, त्यांची कथा म्हणजे सत्कथा. अशा कथेलाच साधू कथा असं म्हणा. परमात्मा आणि परमात्म्याला भजणारे जे संत महात्मे आहेत त्यांना सोडून बाकीच्या ज्या कथा, त्या बाकीच्या सर्व कथा त्यांना असाधू कथा असं म्हणा. आणि परमात्म्याच्या कथेला किंवा भगवत भक्ती करणाऱ्या संत महात्म्यांच्या कथेला, चरित्राला साधू कथा असं म्हणा. आणि ही कथाच खऱ्या अर्थाने साधू आहे, चांगली आहे, ही चांगली कथा आहे, ही साधू कथा अशा प्रकारची आहे. अशा प्रकारची साधू कथा आपल्या जीवनामध्ये जर आली तर काय असतं? या साधू कथेचं महात्म्य लक्षात घ्या. ज्ञानोबाराय सांगतात की आपल्या जीवनामध्ये विश्रांती प्राप्त होते या साधू कथेने. कारण या ज्या साधू कथा आहेत, सत्कथा आहेत, ह्या मानवी जीवनामध्ये सर्वोत्तम विद्यालय आहे. मनुष्याला जो उपदेश या सत्कथांच्या द्वारा मिळतो कदाचितच तो अन्य साधनांनी मिळू शकतो. म्हणून या सत्कथा मानवी जीवनामध्ये सदुपदेश प्राप्त करून घेण्याकरिता अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि अत्यंत दुर्लभ आहेत. या सत्कथांनी, साधू कथांनी आजपर्यंत मनुष्याचं जेवढं कल्याण केलंय आणि सर्व मानवी समाजावर जेवढा उपकार केलाय तेवढा उपकार आणि एवढं मोठं कार्य अन्य कोणत्याही साधनांनी केलेलं दिसून येत नाही. म्हणून हे साधू कथेचं महात्म्य ज्ञानोबाराय सांगतायत. सत्कथा सदाचाराची अनुपम शिक्षा आपल्याला प्रदान करत असतात.
या सत्कथांचा जर स्वाध्याय केला, मनन केलं तर सदाचारहीन व्यक्तीसुद्धा सदाचारी बनतो आणि पतनोन्मुख झालेला व्यक्तीसुद्धा उत्थानाच्या परमपावन पथाचा पथिक बनतो. हे सत्कथेचं महात्म्य आहे. या सत्कथांची सर्वात मोठी महनीयता ही आहे की या सत्कथा आपल्या चरित्रनायकापेक्षा समाजाच्या कल्याणासाठी अधिक उपकारिणी होतात. समाजाचं कल्याण कसं होईल याचा विचार या कथांमध्ये केला जातो. त्या कथेच्या कथानायकापेक्षा समाज कल्याणाला जास्त महत्त्व दिलं जातं, त्यांना सत्कथा म्हणतात. कारण बघा, सर्वांना माहिती आहे की भगवान श्री राम प्रभू, भगवान श्री कृष्ण परमात्मा आणि विभिन्न देशामध्ये कालामध्ये त्या त्या अवताराला आलेल्या भगवत भक्तांनी, संत महात्म्यांनी जगावर जेवढा उपकार केलाय त्याच्याही पेक्षा अधिक त्यांच्याच जीवन चरित्ररूपी कथेने केलेला आहे. भगवंताने जेवढं मानवी कल्याण केलं नाही त्याच्याही पेक्षा अधिक भगवंताच्या श्रीमद भागवत असेल, श्री रामायण असेल, या कथांनी जास्त मानवी जीवनावर उपकार केलेला आहे. संतांनी जो उपकार केला, संतांनी जे कार्य केलं त्याच्याही पेक्षा संतांच्या चरित्राने आणि संतांच्या कथेने जगावर मोठा उपकार केलेला आहे. म्हणून भक्त असतील किंवा भगवंत असेल, या महापुरुषांचं जे जीवन चरित्र त्यांनाच सत्कथा, साधुकथा असं म्हणा. भगवंताच्या किंवा भगवत स्वरूपाला प्राप्त झालेल्या संत महात्म्यांच्या चरित्राला सोडून जेवढ्या कथा असतील त्या सर्व कथा असत कथा, असाधू कथा. भगवत कथामृताच्या रसिका असणाऱ्या ज्या गोपांगना आहेत गोकुळातील, त्यांनी गोपीगीतामध्ये असं वर्णन केलंय, भगवत कथेचं, साधू कथेचं वर्णन केलंय. तव कथामृतम तप्त जीवनम कविभिरीडितम कल्मषापहम श्रवणमंगलम श्रीमदाततम भुवि गृणंती ते भूरिदा जनाहा. तव कथामृतम, हे देवा, तुझी जी कथा सुद्धा आहे ती कशी आहे? तुझ्या विरहाने संतप्त झालेल्या पुरुषांचं जीवन आहे तुझी सत्कथा, साधुकथा. तव कथामृतम तप्त जीवनम. अजून कशी आहे? कविभिरीडितम, अनेक मोठ्या मोठ्या विद्वानांनी, ज्ञानी महात्म्यांनी तुझ्या कथेचं वर्णन केलेलं आहे.
कल्मशापहम, आपल्या जीवनातील सर्व पापतापांची निवृत्ती करणारी ही तुझी कथा आहे. श्रवण मंगलम, केवळ ऐकण्यानेच, या कथा केवळ ऐकल्या तरी सुद्धा आपल्या जीवनाचं परम मंगल होईल, कल्याण होईल, अशा या कथा आहे. श्रीमत आततम, परम मधुर, परम सुंदर आणि अत्यंत विस्तृत अशा तुझ्या कथा आहेत. भुवी गृणंती ते भूरिदा जनाहा, आणि या जगामध्ये पृथ्वी तलावर जे कोणी तुझी कथा वर्णन करतात, तुझी कथा गान करतात, सांगतात, वास्तवात विचार केला तर पृथ्वीवरील सर्वात मोठे दाते तेच आहेत. कारण तुझ्या कथामृताचं पान श्रोत्यांना घडवून त्यांचं परम कल्याण करणारा जगामध्ये यांच्यापेक्षा, संत महात्म्यांपेक्षा आणि भगवंताच्या कथेचं गान करणाऱ्यापेक्षा मोठा कोणताही दाता असू शकत नाही. दाता तोची एक जाणा नारायणा स्मरवी, अशी भगवंताची कथा आहे. संतांची कथा कशी आता? संत निळोबाराय एका ठिकाणी असं वर्णन करतात, घडो त्यांचा समागम ज्यांचे प्रेम विठ्ठली, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी. ही सत्कथा आहे. त्यांच्या ऐकता गोष्टी, त्या संत महात्म्यांच्या सहज गोष्टी, चरित्रकथा जर आपण ऐकल्या काय होईल? पुढं वर्णन केलंय, परमार्थ पोटी दृढावे. आपल्या अंतःकरणामध्ये परमार्थ करण्याची दृढ धारणा होते. अजून काय होतं? अनुतापाशी दुणीव चढे. आपण आतापर्यंत विषयांचं सेवन केलं म्हणून अंतःकरणामध्ये अनुताप दुपटीने वाढायला लागतो. वैराग्य वाढे चढोवढी, तिसरं फल आहे, अंतःकरणामध्ये उत्तरोत्तर वैराग्य वाढायला लागतं. निळा म्हणे वाढे भाव, चौथं फल आहे. निळोबाराय सांगतात अंतःकरणामध्ये भगवंताविषयी, संतांच्या विषयीचा प्रेमभाव वाढायला लागतो. निळा म्हणे वाढे भाव. आणि संचरे स्वानुभव निजांगी, आपल्या अंतःकरणामध्ये परमात्म स्वरूपाचा अनुभव संचार करतो. अर्थात आपल्याला भगवत स्वरूपाचा व्यापक अनुभव प्राप्त होतो. ही सगळी फलं संत कथेची आहेत. म्हणून भगवंताची कथा जी गोपींनी गोपीगीतामध्ये सांगितलेली ही सत्कथा आहे, ही साधू कथा आहे. किंवा परमात्म स्वरूपाची भक्ती करणारे, परमात्म स्वरूपाला प्राप्त होणारे जे संत महात्मे त्यांच्या कथेचं महात्म्य ज्ञानोबाराय सांगतायत, निळोबाराय सांगतायत. संचरे स्वानुभव निजांगे, अशा सत्कथा आहेत, यांना साधू कथा असं म्हणा. अशा साधू कथा आपण ऐकल्या, माऊली म्हणतात काय होईल? जेथ वाचा विसवे, वाणीला विश्रांती मिळते. अर्थात ही वाणी म्हणजे उपलक्षण आहे. आपल्या सर्व ज्ञानेंद्रियांना, कर्मेंद्रियांना, आपल्या शरीराला, आपल्या संपूर्ण जीवनाला खऱ्या अर्थाने विश्रांती प्राप्त होते. त्याच्या जीवनाचं परममंगल होतं, कल्याण होतं. ही साधू कथा आहे.
या सत्कथांचं, साधुकथांचा जर आपण स्वाध्याय केला, मनन केलं तर लोकांच्या ध्यानात येतं आपण कुठं चुकतोय, आपल्या चुका कुठं होतात हे सत्कथांच्या श्रवणातून ध्यानात येतं. आणि या संसाररूपी भवाटवीतून बाहेर येऊन सन्मार्गाला लागणं आणि भगवत भक्तीचा पथिक होणं हे सगळं या सत्कथांच्या मार्गाने घडत असतं. आणि या उद्देशाने आपण या सत्कथा ऐकल्या पाहिजे. आपल्या चिंतनात नेहमी सत्कथा असाव्यात, साधू कथा असाव्यात, दुसरं काही असू नये. माऊलींनी महाभारताला सुद्धा सत्कथाच म्हटलेलं आहे. भगवद्गीतेला सुद्धा ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये अनेक ठिकाणी कथा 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 असा शब्द दिलेला आहे. सत्कथा इति या नाना कथारूपे भारती प्रगटली असे त्रिजगती आविष्करोनी महामती व्यासांची. ऐसी जगी सुरस कथा जे जन्मभूमी परमार्था मुनी सांगे नृपनाथा जनमे जया. महाभारताला इथं कथा म्हटलेलं आहे. आणि ते भीष्म पर्वे संगीत संगती म्हणितली कथा, इथं गीतेला सुद्धा कथा म्हटलंय. ते पुढारी कथा असं अनेक ठिकाणी माऊलींनी पुढच्या अध्यायामध्ये आता आम्ही ही कथा सांगणार आहेत असं बोलतात. म्हणजे गीतेला सुद्धा माऊलींनी कथाच म्हटलंय. कम सुखम कथा, था शब्दाचा अर्थ आहे स्थिर होणे आणि कम शब्दाचा अर्थ आहे सुख. सुखामध्ये स्थिर करते ती कथा. कम अर्थात सुखे, सुखे था नाम तिष्ठती, सुखामध्ये जी आपल्याला स्थिर करते, स्थिरी करोती येते कथा. परमात्मा सुखामध्ये जी आपल्याला घेऊन जाते, तिथं स्थिर करते, तद्रूप करते, तिला कथा असं म्हणा. अशी ही कथा आहे आणि ही कथाच आपण ऐकली पाहिजे, ही कथाच आपण सांगितली पाहिजे. त्याचे अनेक अनेक फलश्रुती आपल्याला प्राप्त होते. म्हणून इथं ज्ञानोबाराय बोलतायत, ऐके जेथ वाचा विसवे ते साधू कथा. ऐक बाबा अर्जुना, ज्या ठिकाणी वाणीला सुद्धा विसावा प्राप्त होतो तिला साधू कथा असं म्हटलं जातं. किंवा जिथं वाणीला विसावा प्राप्त होतो अशी जी साधू कथा आहे ती साधू कथा इथून पुढे तू आता ऐक असा उपदेश करतायत. आणि मग महात्मा नसतो माम पार्थ दैवीं प्रकृतीमाश्रिताः भजन्त्यनन्य मनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम या श्लोकावर किंवा सततम कीर्तयंतो माम या पुढच्या श्लोकावर या संत महात्म्यांची ही कथा, संत महात्म्यांचं हे वर्णन माऊलींनी केलेलं आहे. जयाचे चोखटे मानसी मी होऊन असे क्षेत्र संन्यासी, जया निजेल याते उपासी वैराग्य गा. असे ते संत महात्मे आहेत. अशी संतांची ही साधू कथा आहे. ही साधू कथा जर आपण ऐकले तर आपल्याला शास्त्रीय सिद्धांत सहज आकलन होतात. परमार्थ कसा करावा हे कळायला लागतं. आपण पाप करतोय हे ध्यानात येतं. आपण चुकीचं वागतोय हे ध्यानात येतं. आपण सन्मार्गाला गेलं पाहिजे हे ध्यानात येतं. पुण्य केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे, भगवत भक्ती केली पाहिजे हे लक्षात येतं. काम, क्रोध, लोभ या विकारांवर विजय मिळवला पाहिजे हे लक्षात येतं. नाथ महाराजांचं चरित्र जर आपण ऐकलं की 108 वेळा तो यवन अंगावर थुंकला तरी सुद्धा नाथ महाराज त्याला काही बोलत नाहीत. उलट 108 वेळा तुझ्या निमित्ताने मला स्नान घडलं असं बोलतात. ही कथा आपल्याला क्रोधावर विजय मिळवला पाहिजे हा बोध देऊन जाते. एकांतामध्ये स्त्री भेटल्याच्या नंतर सुद्धा तुकाराम महाराज त्या स्त्रीला जाईवो तो माते न करे सायास असं बोलतात. ही कथा आपल्याला अंतःकरणामध्ये कामावर विजय मिळवला पाहिजे हा बोध देऊन जाणारी आहे. ही साधू कथा आहे. छत्रपती शिवरायांनी नजराणा पाठवल्याच्या नंतर सुद्धा तो नजराणा तुकाराम महाराज स्वीकारित नाहीत. आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी असं तुकाराम महाराज बोलतात. ही कथा आम्हाला लोभावर विजय मिळवला पाहिजे हे सांगून जाते. अशा विकारांवर विजय मिळवला पाहिजे हा बोध देणारी कथा म्हणजे साधू कथा आहे. म्हणून ऐके अशा साधू कथा आपण ऐकल्या पाहिजे आणि आपल्या मानवी जीवनाचं कल्याण केलं पाहिजे. काय आहे की वेदांताच्या शास्त्राच्या परिभाषेतून जर आपण शास्त्र सिद्धांत ऐकले तर ते सर्वांना आकलन होत नाहीत, कळत नाहीत. पण दृष्टांताच्या द्वारा, साधू कथेच्या द्वारा जर आपण हेच सिद्धांत सांगितले तर ते आबाल सुबोध होतात. सर्वांसाठी ते सुज्ञात होतात, सुकर होतात, सर्वांना समजतात. म्हणून अनेक अशा दिव्य सत्कथांच्या द्वारा आपण ज्ञानेश्वरीतील सिद्धांत पाहणार आहोत. म्हणून ऐके, ज्ञानोबारायांचा हा आदेश आहे, जेथ वाचा विसवे ते साधू कथा ऐके. म्हणून इथून पुढे आपण अशाच साधू कथा घेऊन एक एक साधू कथा, मग ती भगवंताच्या संबंधाने असणारी साधू कथा किंवा भगवत भक्तांच्या संबंधाने असणारी साधू कथा, सत्कथा की ज्या घडलेल्या आहेत, ज्या दंतकथा नाहीत, ज्या घडलेल्या आहेत, सत आहेत, खऱ्या आहेत, अशा सत्कथांच्या द्वारा ज्ञानेश्वरीतील सिद्धांत आपण सुगम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. रोज वेगवेगळ्या प्रकारची कथा आणि वेगवेगळ्या पद्धतीने, कधी धर्माचा सिद्धांत, कधी नीतीचा सिद्धांत, कधी व्यवहार, कधी कृषी, विज्ञान, अध्यात्म, भक्ती, योग या संबंधीचे जे काही सिद्धांत ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून जगाला सांगितलेत हे सिद्धांत सुद्धा आपल्याला सुकर आणि सुगम करायचे असतील तर अशा दिव्य सत्कथांच्या द्वारा त्यांचं चिंतन करावं लागेल. जसं वेदाचंच ज्ञान पण महाभारताने कथांच्या माध्यमातून सांगितलं, नाना कथारूपे भारती प्रगटली असे त्रिजगती, त्याप्रमाणे ज्ञानेश्वरीमध्ये असणारं हे वेद वेदांगाचं ज्ञान अनेक दिव्य सत्कथांच्या द्वारा सांगितलं तरच ते सुगम आणि सुकर होईल. म्हणून अशा अनेक कथांच्या, चरित्राच्या, ऋषी मुनी संत महात्मे भगवान परमात्मा यांच्या या कथांच्या द्वारा ज्ञानेश्वरीतील अनेक सिद्धांत अर्थात अहंकारावर कसा विजय मिळवावा, गुरुसेवेने आपण ब्रह्मज्ञानाची कशी प्राप्ती करावी, कामावर विजय कसा मिळवावा, क्रोधावर विजय कसा मिळवावा, असे दिव्य सिद्धांत जे ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीतून सांगितलेत, हे सिद्धांत आपण अनेक कथांच्या द्वारा पाहणार आहेत. त्यामुळे उद्यापासून माऊली म्हणतात त्याप्रमाणे सर्वांना विनंती आहे, ऐके जेथ वाचा विसवे ते साधू कथा, अशा प्रकारची साधू कथा सर्वांनी ऐकावी.